लोकसभा मतदारसंघातील माढा शहरातील या आठवडा बाजारामध्ये जर आपण पाहिलं तर संमिश्र प्रतिक्रिया देताना काही नागरिक मिळत आहेत. काही जण म्हणतात मोदींनी काहीच केलं नाही, 6,000 रुपये पदरात पडले, पण 6,000च्या माध्यमातून 18% जीएसटीच्या माध्यमातून शेतमाल असेल, खतं असतील त्यावर जीएसटी लादून मोदींनी काढून पैसे घेतले. ज्या पद्धतीने एकीकडे सर्वसामान्य महिला असतील, नागरिक असतील, शेतकरी असतील, काही तरुण असतील, ते भूमिका व्यक्त करण्याला पाहायला मिळतात. कुठले तुम्ही आणि आठवड्या बाजारात आलेत, काय परिस्थिती आहे सध्या?
मी सध्या भुताष्ट्याच आहे, माढा तालुका. तर आज बाजारामध्ये कोथिंबिरीचे 100 पेंडी घेऊन आलो होतो.
100 पेंडी घेऊन.
हां, सध्या बघितलं तर कोथिंबीरला थोडं मार्केट आहे, नाही तर बाकी सगळं भाजीपाला वगैरे सगळं काही मार्केट नाही.
बर
का थोडं सरकारने लक्ष घातलं पाहिजे याच्यामध्ये. कशालाच मार्केट नाही सध्या, शेतकरी पूर्ण असं वाऱ्यावर सोडल्यासारखं झालेलं आहे.
बर.
तरी थोडं सरकारने लक्ष घालून ह्याच्यामध्ये थोडं फेरबदल करावा. शेतकऱ्याला 4 दिवस चांगलं अच्छे दिन येणार येणार म्हटले होते, पण आणखी तर काय आलेले मला तर बघायला मिळाले नाहीत. तर
मोदींचा एल्गार एकीकडे दिसतोय आजच्या दिनचा, दुसरीकडे आपके बार मोदी सरकार 400 पार. काय कसं पाहतोय याकडे सर्वसामान्य शेतकरी?
नाही, सर्वसामान्य शेतकरी तर शेतकऱ्याला काय गरज आहे, तुम्ही 400 पार जावा नाही तर 800 पार जावा. शेतकऱ्याला फक्त शेतीमालाला त्याच्या हमी भाव मिळावा, शेतकरी खुश राहावा. नाहीतर काय बाजारात तुम्ही जाताय आणि तिथे तर माल असं ओतून देऊन यायची पाळी आली शेतकऱ्यावरती, त्याचा उपयोग नाही ना. तुम्ही एसीमध्ये बसून शेतकऱ्याचा शेतीमालाचा भाव ठरवता, मग शेतकरी रात्रंदिवस काय बडकष्ट करून माल पिकवतो आणि तो बाजारात घेऊन येतो आणि बाजारात घेऊन आल्यानंतर त्याचा पूर्णपणे व्यापारी त्याचं मार्केट ठरवतात. हे बरोबर नाही ना. संध्याकाळी 12-12 वाजता लाईट येते, संध्याकाळी रात्रंदिवस शेतकरी रानामध्ये दारं धरण्यासाठी जातो, भिजवण्यासाठी जातो, कुठल्याही प्रकारचा तो विचार करत नाही.
मग एकीकडे ही स्थिती असताना आता माढा लोकसभा मतदारसंघामध्ये दोनच पर्याय तुम्हाला दिसत आहेत प्रमुख. वंचित बहुजन आघाडीचे रमेश बारसकर जरी तिसरे पर्याय असले तरी मुख्य लढत ही आहे दोघांमध्ये होताना पाहायला मिळते. कसं वातावरण आहे यंदा, काय कमळ फुलणार का तुतारी वाजणार?
नाही, सध्या तरी तुतारीची जास्त चर्चा आहे आणि 100% तुतारीच वाजणार आहे.
बर बर, कशामुळे असं? एकीकडे रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस असतील, नरेंद्र मोदींच्या सभा होताना पाहायला मिळतात, कसं नेमकं काय?
आता सध्या परिस्थिती शेतकऱ्याला फक्त हमी भाव मिळाला पाहिजे. त्यानुसार आपलं जर अच्छे दिन जरी आले, भाजपने जरी शेतकऱ्याला अच्छे दिन आणले तरी पण कमळ फुलू शकतो. आणि जर कमळ नाही म्हणजे शेतकऱ्याला अच्छे दिन जे सरकार आणेल त्याच्या पाठीमागे शेतकरी पूर्णपणे उभा राहणार.
आपल्यासोबत काय महिला भगिनी केलं. भाभी कुठून आलात, कसं आहे वातावरण, काय ओके स्वस्त आहे का, काय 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 घेतलं?
काय नाही, सगळी महागाई आहे. काय महागाई खूप आहे.
हा,
कसं महिलांनी करायचं, कसं खायचं? कामं नाही, दामं नाही, काय नाही, काय करायचं मग?
कसं आजचे दिन कोण आनंद?
आजचे दिन आपले हीच येणार, घड्याळच येणार.
म्हणजे इथं आता दोनच पर्याय आहेत, तुम्ही माढ्यातले आहेत. हा, कुठलं गाव?
महातपूर.
मातपूर. मग कसं आहे आता इकडे कमळ आहे, इकडे तुतारी आहे, काय करायचं?
कमळला काय केले इतके दिवस आपल्याला?
हा बर,
काय नाही केलं. नोकरी नाही मुलासनी, काय नाही.
हा
सगळे लेकरं शिकून बसलेले आहेत. हं?
मग त्या मुलासनी शिक्षण पाय, शिक्षण इतकं आईवडिलांनी खर्च करून शिक्षण केलं आणि त्याला नोकरी नाही म्हणल्यावर आईवडिलांनी काय करायचं?
कुठल्या मावशी गाव?
दारफळ.
दारफळ.
हां.
मग काय यंदा मग कसं आहे? कोण आहेत आमदार? आमदार कोण आहेत आमदार? मावशी कुठला आमदार कोण आहेत माढ्याचं?
बबनदादा शिंदे.
बबन दादा. मग काय काय करायचं यंदा, कमळ का तुतारी?
तुतारीच वाजणार.
हा, मग तुतारीच यंदा वाजणार असं सांगितलं. कुठलं गाव?
उंदरगाव.
उंदरगाव. बर, कसं चाललंय का इकडे या जरा उजेडात.
तुतारी.
बर, कशा पाय असं एवढं?
नवा निंबाळकर 5 वर्ष खासदार होता. माढा ठेशन उड्डाण पण केला का त्यांनी?
बरोबर. हा,
काय केलं? त्या 10 कमिटीत होता तो.
ही सर्वसामान्य प्रतिक्रिया आहे, अनकट दाखवणार, अजिबात एडिटिंग वगैरे काही नाही, थेट प्रश्न आहे. हा
नाही ना, 5 वर्ष तो त्या कमिटीत होता का नाही रेल्वे बोर्डाच्या?
बरोबर.
त्यानं माढ्याचा उड्डाण पण केलाय का? बरं, किती लोकांनी अर्ज सह्या करून पाठवलं का? गाड्याकडे थांब माढ्या थांबलं त्या होते की, म्हणून उड्डाण पूल बी केलं आणि माढ्यात काय थांबलंय?
रेल्वे बोर्डावर बी होते ते.
कुठली वाहन गाडी थांबते रेल्वे?
बरं, 2009 साली बी इथे शरद पवार होते बारामती मधले.
त्यावेळेस विचार वेगळा होता, आता वेगळा आहे.
बर, मग आता काय नेमकं काय तुतारी तर मोहिते पाटील येतील 100%.
हां, आता तू तरी धरायचे येते 100%.
कुठलं मामा कसं नाही काय गपचिप काय मिंद्यात आहे का आपण कोणाच्या मिंद्यात आहे का आपण?
थांबा थांबा. नाही नाही, मी देत नाही.
बोला की इकडं बघून काय.
थांब.
हा, कुठलं गाव?
खैरेवाडी.
खैरवाडी. कसं चाललंय काय? हवा कोणाची आहे?
कम.
नाही ना, ऐकून नाही आपण मतदान करायचं, यांचं ऐकून नका काय. तुम्हाला काय वाटतंय? ती काय शेतीमालाला भाव बी नाही म्हणते ती, परत कमळ म्हणते ती, मग ती गोंधळली ती बा, काय करावं ती कळना.
होय.
हा, कसं कसं चाललंय?
बर बर बर. कमळ चाललंय.
कमळच चाललंय.
हां.
गोंधळलेल्या स्थितीत पाहायला मिळतात आपल्याला. कमळ कमळ एकीकडे सांगतायत, एकीकडे तुतारी सांगतायत. सर्वसामान्य जनता जी आहे ती आपल्याला बिनधास्तपणे बोलताना काही दिसतायत, मात्र काही जण बुचक्या आवाजात देखील बोलताना छोटासा प्रयत्न असतो. हा नेहमीच नेमकी माध्यमांची कामं जी आहे ती जनतेच्या मनात काय दडलं ही दाखवण्याचा प्रयत्न असतो. कोणताही याच्यात अनकट या व्हिडिओमध्ये होणार नाही. जे रिअलिटी आहे ती रिअल इफेक्ट असेल, रिअल रिपोर्ट जो आहे तो आम्ही तुमच्या माध्यमातून समोर ठेवतोय. Online Madhaच्या माध्यमातून थेट आपल्यासमोर मांडताना आम्ही पाहायला मिळतोय. गेलेला आहे. एकीकडे शेतकरी जे ते हताश नजरेनं गिरायकाची वाट पाहताना आपल्याला पाहायला मिळतात. बाई कुठलं तुम्ही? बराच वेळ झालं वाट बघताय गिरायकाची, काय कसं वातावरण आहे?
एकदम वातावरण एकदम भंगार आहे. गिरायक नाही काय, नेवा शांत बसले, गिरायक नाही, ऊन तापलेले, भंगार आहे वातावरण,
वातावरण भंगार आहे. कसलं वातावरण नेमकं? राजकीय वातावरण का आपलं इथलं?
धंद्याचं वातावरण हो सर.
वरचं कसं चाललंय?
ते आमचं ते तर काय आहे, काय होईल ते होईल. अल्लाह बहुत बड़ा है, जो करेगा तो सबका फायदा होएगा.
फायदा होगा? कोण फायदा करे?
अल्लाह करेगा, अल्लाह अल्लाह करेगा, अल्लाह करेगा, अल्लाह करेगा.
नहीं मोदी करेगा क्या पवार करेगा? किसको वोटिंग देने का?
अल्लाह जो चाहे वो उसको चुना के देगा.
तुतारी बजाएगी कि कमल?
अल्लाह अल्लाह जो बजाएगा वो बजाएगा.